छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
कळवण भोग भणगी गावातील शेतकरी सोपान पवार या शेतकऱ्याची गाय म्हणजे माता गोजननी ही रात्री दोन वाजता प्रसूती झाली, पण त्या गोमातेची माय सकाळी बाहेर आली. सकाळी साडेआठ वाजता त्यांनी गोमातेला गाडीत टाकून दवाखान्यामध्ये नेलं असता तिथे कुठलीही यंत्रणा नव्हती. या गावामध्ये डॉक्टर कोण आणि शिपाई कोण हे माहीत नाही. सदर फोन केल्यावर ते म्हणतात आम्ही नऊ ते दहा वाजता येऊ. डॉक्टरला बोलले आम्ही नाशिक जातो, औषध आणायला सांगा आम्हाला. शेतकऱ्यांना आमच्या गोमातेच्या संरक्षणाचं काय? ते मुके जनावरे, त्यांच्या वेदना कुणाला सांगणार? आपल्याला काटा रुतला तर किती त्रास होतो. त्या गोमातेला दोन तास ती गोमाता विव्हळत होती, तिच्याकडे बघवत नव्हतं. अखेर दवाखान्याचे कर्मचारी दोन तासानंतर आले आणि गोमातेचे इलाज केला. पण शासकीय यंत्रणेला ग्रामस्थांकडून एवढीच विनंती आहे की आम्हाला निवासी डॉक्टर हवा आहे. जोपर्यंत निवासी डॉक्टर नाही तोपर्यंत ग्रामस्थांकडून दवाखान्याला टाळे ठोकण्यात आले आहे. यावेळी गावातील सोपान पवार, अनिल शेवाळे, राजाराम शेवाळे, आबाजी शेवाळे, अविनाश शेवाळे, शशिकांत पवार, बबलू पवार, ज्ञानेश्वर शेवाळे, सरपंच मेघा पवार, उपसरपंच श्यामा शेवाळे आदी गावातील मंडळी उपस्थित होते.
मी मोकभणगी येथील रहिवासी बोलतो. जनावरांचा दवाखाना आहे मोकभणगीमध्ये सरकारी. माझ्या गाईचं रात्री दोन वाजच्या सुमारास मायांग पडलं होतं. तर मी सात वाजता दवाखान्यात आलो तर दवाखान्यात कोणीही उपलब्ध नव्हतं. फोन केला शिपायांना तर शिपाई म्हणे आम्ही नऊ साडेनऊ वाजता येऊ. मग त्यांच्याकडनं आम्ही नऊ वाजता मॅडमचा नंबर घेतला, कोणीतरी मोरे म्हणून मॅडम होत्या. त्या मॅडमला फोन केला तर त्या मॅडम म्हणे मी नाशिक जाते, मी येणार नाही, आमचा कोणीतरी माणूस येईल, तुम्ही तिथंच बसा. मग आम्ही त्या टायमाला त्या गाईचा फोटो काढलेला आहे, ते माय अंग पडलेला त्याचाही फोटो आहे. आणि साडेनऊ वाजेपर्यंत इथंच थांबलो. साडेनऊ वाजता त्यांचे ते शिपाई म्हणून आहे ते जाधव, ते आले, पण इथं दुसरं कोणीही आलं नाही. तर या दवाखान्यात गैरप्रकार चालतो असं बहुतेक नागरिकांचं म्हणणं होतं. त्यातल्या त्यात त्यांचं म्हणणं दवाखान्याला कुलूप लावा, इथं एकही राहतच नाही शिपाई सोडून कोणीच राहत नाही अधिकारी. आणि जनावरांना इथं कोणतीही सेवा भेटत नाही, कारण ते डायरेक्ट सांगतात की आम्ही खाजगी आणलेलं आहे, सरकारी इथं औषधं उपलब्ध नाही. तेवढ्यामुळे जर त्या दवाखान्यात चालवायचं असेल तर त्या कर्मचाऱ्यांनी इथं राहावं स्थानिक म्हणून, तर ते कुलूप खोलावं, नाहीतर आम्ही नागरिकांनी सरपंच उपसरपंच मिळून आम्ही दवाखान्याला कुलूप लावून घेतलेलं आहे, कारण सेवा भेटत नाही म्हणून कुलूप लावलं. तर त्यांनी जर त्यांना सेवा देत असेल, त्यांना इथं राहता येत असेल तर त्यांनी राहावं, नाही तर नागरिकांना सांगून त्यांनी त्यांच्या बदल्या करून घ्यावा, नाही तर मग ते दवाखाना कायमचा बंद करून द्यावा. आम्ही आमचे जनावरं कत्तलखान्यावाल्यांना फुकट देऊन टाकू. करणार का? एक तर खुटावरती मरू देता येत नाही आम्हाला, आणि धड कोणाला विकता येत नाही, कारण सरकार म्हणतं गोमाता आहे, दर्जा आहे, गाय वापरा, गाय पाळा, आम्ही हे देतो ते देतो. आणि दवाखान्यात सांगता इथं काही उपलब्ध नाही, हे खाजगी आणलेलं आहे, ते खाजगीचे पैसे मागतात, मग करायचं काय?
जर जर आमच्या सारख्याला असं झालं असेल तर बाकीच्यांनी काय केलं असेल?
डॉक्टर नाही कोणीच नाही.
कारण दवाखाना मोठ्या श्रेणीचा आहे, तिथं तीन तीन अधिकारी आहेत, पगार मात्र सर्व घेतात. आता ही मोरे मॅडम कोणी आहे, ही फक्त सव्वीस जानेवारीला आलेले, इथं आले नाही. तिला मी फोन केला तर ती म्हणते मला का तुम्ही फोन केला नाही. आता इथं ना तिचा नंबर आहे ना इथं तिचा कॉन्टॅक्ट लिहिलेला आहे, कधी राहते तेही माहीत. मग आम्ही करायचा कुठून फोन नंबर घ्यायचा कुठून यांचा, कोणाला फोन करायचा? तर ते एक सरकारने त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी. ज्यांना नको असेल त्यांना राजीनामा घ्या त्यांचा, नाही तर इथून बदल्या करून त्यांना सुगर सुरगाणा इगतपुरीला पाठवा. फक्त गावात जनावरांची सोय सोय होईल, जनावरांना सेवा देता येईल त्यांना ठेवा, नाही तर काय सरकारचा पैसा बुडू नये यांनी आणि इथं राहू नये.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रवींद्र शेवाळे, कळवण.